काय रे, येता काय माझ्या माग पाहिलं काहीतरी? आवाजच नाही आहे तुम्हाला. मी आलोय कुठं ते जातोय आता ना, तो आवाज तसाच येतो. काय रे, आवाज येतो काय? आवाज येणारच नाही माझा. ओ पहा कोठाहून, ओ पहा मागवून काय. हा आम्ही कुठं आलोय पहा कसा पाणी होडा रे पाणी पाणी उघडा आहे तरी होडा पाणी वाहत आहे. हं. ओ आखा खडक पण उडवलाय. पाहवा ना किती दबाके. आहा, कसा वाटला धबधबा? पाय आलोय काय? मोठा धबधबा आहे काय? मला माहित का नाही आमच्याकडं बारीक बारीक बरंच गुहा हा काय. तुम्ही पाहायला या नाही काही नाही, नुसतं व्हिडिओ पाहता. नांगा गोठ तो आहे आमचा धबधबा, वाहतो खबा खबा. पडला तर निजल वया तिकडं एवढा मोठा पूर. पहा कसाक वाटला आमचा धबधबा. हा कसा धबधबा ओ पाहिला का नाही? डेंजर आहे ना? या आंगळायला कधी आलेस तर आमच्या धबधबेवर. पहा कसा का आहे पाणी, पाय ना संपत नाही. हो असा कोण पूर राहील तर उतरता नको हो, नाही निजल वाहन. मला सांगतात बोरवेल होतात, बोरवेल नाही पाहायला बोरवेल. आंगळायचा हवा तर बाजूला आंगळायचा. पहा पूर बुम आलाय. असा आहे आमच्याकडे धबधबा.